तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान कर्तृत्वाबद्दल आपण या ठिकाणी बघत आहोत. तर आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. इंग्रजांच्या त्रासातून, जाचातून क्रांतीवीरांनी आणि महान नेत्यांनी आपल्या भारताची सुटका करून घेतली आणि फायनली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाची राज्यघटना तयार करण्यासाठी एक घटना समिती नेमण्यात आली. या घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. तर घटना समितीमध्ये प्रत्यक्ष घटना लिहिण्याचे काम मसुदा समितीकडे होते आणि या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक देशांच्या घटनांचा अभ्यास करून आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने घटनेचा मसुदा तयार केला आणि तब्बल 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस त्या पूर्ण समितीने मेहनत करून संपूर्ण जगातील सर्वोत्कृष्ट, सर्वात महान, सर्वात मोठी राज्यघटना लिहिली. जे भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली ती राज्यघटना लिहिली गेली, ज्या राज्यघटनेच्या आधारावरती आजही आजच्या संपूर्ण देशाची सुव्यवस्था चालते. एवढं महान कार्य त्यांनी त्या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे. आज गरिबांचे मुलं, दीन दलित यांचे मुलं शिकून IAS होत आहेत, IPS होत आहेत, अधिकारी होत आहेत, डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत, बॅरिस्टर होत आहेत, सायंटिस्ट होत आहेत आणि इतर मोठ्या मोठ्या पदावरती जात आहेत. ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून ठेवलेल्या संविधानाच्या जोरावरती किंवा राज्यघटनेच्या जोरावरती.